दर्शक हो नमस्कार. आजच्या विशेष मुलाखतीमध्ये मी उमाकांत चौंडे आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आमच्या या चॅनलवरून आजपर्यंत आपण अनेक मुलाखती पाहिल्या असतील, त्याचबरोबर ऐकल्या देखील असतील. आजच्या विशेष मुलाखतीमध्ये विशेषच असं आहे की सोनी मराठी या वाहिनीवरील कलाकार प्रत्यक्ष आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. ते आपल्याशी थोडीशी बातचीत करणार आहेत. तर त्या संदर्भात सर्वप्रथम मी या ठिकाणी गाथा नवनाथाची या मालिकेतील मुख्य कलाकार अर्थात मच्छिंद्रनाथाचा ज्यांनी रोल केलेला आहे आणि अतिशय ताकदीनं ते रोल उभं केलेलं आहे ते जयेश शेवलकर माझ्यासोबत आहेत. जयेशजी, खूप खूप स्वागत.
नमस्कार. नमस्कार, धन्यवाद.
अर्थात तुम्हाला अशा या वेशामध्ये बघितल्यानंतर ते थोडं इमॅजिन करत असतील की मच्छिंद्रनाथ हो हो असं होत असेल.
हं, हं.
तर ही जी मालिका आहे ही म्हणजे नवनाथांवरची ही पहिली मराठी मालिका आहे आणि जवळपास तिचे नऊशे भाग आत्तापर्यंत म्हणजे झालेले आहेत.
हो.
अतिशय लोकप्रिय, घराघरात पोचलेली एक धार्मिक मालिका म्हणून याकडे पाहिलं जातं. तिची लोकप्रियताही खूप आहे. तर सर्वप्रथम जयेशजी, या मालिकेमध्ये मच्छिंद्रनाथ म्हणून आपली निवड कशी झाली?
हं. अ, ह्या मालिकेचे जे निर्माते आहेत संतोष अयाचित, त्यांच्यासोबत मी अगोदर एक दोन कामं केली होती आणि अ, काही अ, अ, कामानिमित्त भेटगाठ होत राहायची. तर त्यांनी अगोदर माझं काम बघितलेलं होतं.
अच्छा.
जेव्हा ते हे प्रोजेक्ट करत होते तेव्हा त्यांचा फोन आला आणि अ, अगोदर मी अ, भूमिका ज्या केल्या होत्या मला काहीतरी सबस्टॅन्शियल एक चांगलं हवं होतं.
हं. अच्छा.
नाहीतर मी असं होतं की हरकत नाही, मी लिखाणामध्येच माझं करिअर करणार होतो.
अच्छा.
आणि अ, त्यांचा फोन आला की एक असा असा रोल आहे, तर आणि मग ऑडिशन आणि मग ज्या काही प्रोसेस असतात त्यातून जावं लागलं आणि कास्टिंग झालं.
अच्छा. एक वेगळ्या प्रकारची ऐतिहासिक आणि धा धार्मिक मालिका करताय आणि लीड रोल करताय, काय म्हणजे लो प्रेक्षकांचा कसा प्रतिसाद आहे?
नाही, मुळात मला असं वाटतं की अशा प्रकारच्या मालिका किंवा भूमिका करायला मिळणं आपण नसतो चूज करत हे काम, त्या शक्तीच आपल्याला निवडत असतात.
अच्छा.
तर हे आमचं भाग्य आहे की हा देह, ही वाणी, हा चेहरा त्यांनी निवडला.
अच्छा.
तर आपलं माझं जर काही असेल तर समर्पण आहे.
हं.
मनापासून ज्या ज्या गोष्टी नट म्हणून मी करू शकतो, एक स शरणभाव ठेवून ज्या गोष्टी करू शकतो त्या मी करतो आणि मग ते करून घेणारे तेच आहेत, ते करून घेतात बरोबर.
हं. अगदी बरोबर आहे. ही नाथा नवनाथ गाथा नवनाथाची ही जी मालिका आहे ती आपण सोनी मराठीवर रोज सायंकाळी सोमवार ते शनिवार साडेसहा वाजता पाहताय आणि मग रि रिटेलिकास्ट देखील असतं, परंतु साडेसहा वाजता पाहणं हे अत्यंत गरजेचं आहे, कारण का तो फ्रेश भाग असतो.
हो हो.
त्यानंतर ज्यांना जमेल न जमेल ते नंतर पाहतात. तर आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल या मालिकेविषयी?
सध्या जो काळ आहे मालिकांचा, त्याच्यामध्ये एखाद्या मालिकेचे दोनशे भाग होणं, तीनशे भाग होणं हा एक माइलस्टोन समजला जातो.
समजलं करेक्ट.
आणि विशेष करून अशा ह्याच्यात की एक हिरो हिरोईन असं कुठलंच एक म्हणजे जो एक मसाला असतो टेलिव्हिजनचा तसा न ठेवता नऊ संत विभूती आहेत ज्यांना दाढी मिशा आहेत, भगव्या वेशात ते आहेत, असं धाडस सोनी मराठी वाहिनीने केलेलं आहे.
नाही. हो हो हो. वेशात असतील. हो.
आणि हे त्यांची कृपा तर आहेच, पण प्रेक्षकांचं पण प्रेम आहे आणि त्यांचे आशीर्वाद आहेत की त्याच्यामुळे हे नऊशे भागापर्यंत हा प्रवास येऊन पोहोचला आहे. त्यामुळे हे प्रेम जे दिलेलं आहे ते असंच ठेवा आणि बघत राहा सोमवार ते शनिवार संध्याकाळी साडेसहा वाजता गाथा नवनाथांची सोनी मराठीवर.
आपण हो, प्रेक्षको स्वतः ते आवाहन करतायत, आपण पाहताच आहात, आपणही पहा, आपल्या आजूबाजूच्या लोकांनीही पहा. ही फार संस्कारक्षम अशी मालिका आहे आणि ती पाहिलीच पाहिजे असं माझं तर वैयक्तिक मत आहे. त्याशिवाय जाता जाता एक छोटासा प्रश्न त्यांना विचारतोय की मच्छिंद्रनाथ साकार करताना काही अभ्यास करावा लागला काय?
अर्थातच म्हणजे जे भक्तिसार जो ग्रंथ आहे, नवनाथ भक्तिसार जो ग्रंथ आहे म्हणा, किंवा असे विविध स्थळं आहेत, नाथांची समाधी स्थळं आहेत, जिथे जाऊन काही भेटी घेट भेटी जर आपल्याला देता आल्या, तिथल्या लोकांच्या ज्या काही मौखिक परंपरेत ज्या काही कथा आहेत त्या काही त्याचा अभ्यास करता आला तर ते ते नटाचं कामच आहे, ते आपण केलंच पाहिजे.
हो. हो, अगदी बरोबर. पुन्हा एकदा एक छोटंसं आवाहन करावं.
नाही तेच की तुम्ही जे बघत आहात ते बघत राहा, प्रेम करत राहा.
हो.
सोमवार ते शनिवार सोनी मराठीवर गाथा नवनाथांची बघत राहा.
हो. धन्यवाद जयेशजी, आपण माझ्याशी थोडक्यात बातचीत केली त्याबद्दल.
धन्यवाद.